जय जय गुरुदेव दत्त. आजची रात्र काही साधी नाही. ही आहे Tripurari Pournima. देव, ऋषी आणि माणूस सगळे मिळून हा उत्सव साजरा करतात. पूर्ण चंद्र आकाशात झळकत असतो आणि त्याच्या प्रकाशात मनही उजळतं. पण ही कथा केवळ सणाची नाही. ही कथा आहे त्रिपुरासुरांचा अंत करणाऱ्या भगवान शंकरांची, त्या शिवाची ज्यांनी सृष्टीचं संतुलन परत आणलं. एकेकाळी तारकासूर नावाचा बलाढ्य असुर होता. त्याच्या तीन मुलांना तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली ब्रह्मदेवाकडून वरदान मिळालं. त्यांनी मागितलं, आम्हाला तीन नगरं द्या, एक सोन्याचं, एक रौप्याचं आणि एक लोखंडाचं. ती तीनही नगरं आकाशात फिरत राहतील आणि आमचा वध फक्त एका क्षणी होऊ शकेल, जेव्हा ती तीनही नगरं एकाच रेषेत येतील. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु. आणि त्या क्षणापासून सुरू झाली त्रिपुरांची कहाणी. तीन भव्य नगरं, एक स्वर्गात, एक आकाशात आणि एक पृथ्वीच्या जवळ. संपूर्ण जग त्या नगरांच्या तेजाने चकाकू लागलं. पण त्या तेजामागे हळूहळू वाढू लागला अहंकार. देव भयभीत झाले. इंद्र म्हणाला, अरे देवा, ह्यांच्या अहंकाराने सगळं जग हललंय. विष्णू म्हणाले, आता वेळ आली आहे त्रिपुरांचा अंत करायची. पण हे साधं युद्ध नव्हतं, कारण ती नगरं एकाच वेळी एकत्र येतात, हजारो वर्षातून फक्त एकदाच. सर्व देव कैलासावर गेले. महादेवांनो, आमची रक्षा करा, त्यांनी विनंती केली. शिव म्हणाले, भिऊ नका. जेव्हा ती तीनही नगरं एकत्र येतील तेव्हा मी त्रिपुरांचा अंत करीन. तेव्हा सुरू झाली तयारी. देवांनी एक अद्भुत रथ तयार केला. पृथ्वी त्याचं चाक, सूर्य रथ, चंद्रध्वज, पर्वत धनुष्य आणि विष्णू स्वतः बाण झाले. ब्रह्मदेव रथाचे सारथी झाले. संपूर्ण सृष्टी श्वास रोखून बघत होती. आणि मग तो क्षण आला. तीनही नगरं एकाच रेषेत आली. महादेवांनी डोळे मिटले. ओम नमः शिवाय असा गगनभेदी नाद झाला. शिवानी धनुष्य उचललं. एकच बाण सुटला. क्षणभर शांतता पसरली आणि मग तीनही नगरं भस्मसात झाली. अहंकाराचं साम्राज्य एका क्षणात नाहीसं झालं. देव आनंदाने जयघोष करू लागले, हर हर महादेव, त्रिपुरारी शिवशंकर की जय. त्या दिवसानंतर महादेवांना म्हणू लागले त्रिपुरारी आणि त्या दिवसाला म्हणतात Tripurari Pournima. त्या रात्री देवांनी दिवे पेटवले. संपूर्ण आकाश उजळलं. अंधारावर प्रकाशाचा आणि अधर्मावर धर्माचा विजय झाला होता. आजही लोक नदीकाठी दिवे तरंगवतात.
ते म्हणतात, हा आमचा श्रद्धेचा दिवा आहे, जो चंद्रप्रकाशात देवापर्यंत पोहोचतो. हा दिवा फक्त पाण्यात नाही, तर आपल्या मनात पेटतो. शिवाने आपल्याला शिकवलं, अहंकार नाश करायचा आणि भक्ती जागवायची. आजही त्रिपुरारी पौर्णिमेच्या रात्री घाटावर दिवे झळकतात, गाव उजळून निघतं. दूरवरून हर हर महादेव असा आवाज ऐकू येतो. ती रात्र फक्त प्रकाशाची नसते, ती रात्र असते अंतर्मनातील अंधार घालवण्याची. चंद्रप्रकाशात उजळलेली ती रात्र आजही देव मानवांच्या मनात तेजाने झळकते.